केंद्र सरकारने jatnihayjanganana करण्याचं घोषित केलेलं आहे. jatnihayjanganana म्हणजे नक्की काय, त्याचे परिणाम सामाजिक, राजकीय आणि आर्थिक अशा सर्व अंगावरती होणार आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन या सगळ्या विषयावरती चर्चा करणं या निमित्ताने गरजेचं आहे. या संदर्भात माझ्याशी बोलण्यासाठी डॉक्टर मिलिंद आव्हाड आहेत, JNUचे प्राध्यापक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. कारण भारताच्या जडणघडणीमध्ये जात ही अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर राहिलेली आहे. 1931ला जातीय जनगणना झाली होती, त्याच्यानंतर 2010-11ला मनमोहन सिंग सरकारने सर्वे केला होता आणि त्याच्यानंतर आता होणारी jatnihayjanganana या संदर्भात आपण सरांशी बातचीत करतोय. सर, सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय आलेला आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट राजकीय पटल म्हणून पाहिलं जात आहे, पण मंडल आयोगानंतरचं हे मोठं पाऊल आहे, याचा काय परिणाम भारताच्या सर्वप्रथम राजकारणावर होईल असं वाटतं?
दोन गोष्टी आहेत. एक तर भारतीय समाज हा जात समाज आहे. भारतीय समाज जात समाज असल्यामुळे जातीचं वास्तव नाकारण्याची आवश्यकता नाही. आणि भारतामध्ये ज्या जात समीक्षा झालेल्या आहेत वैचारिकदृष्ट्या, त्या जात समीक्षेनं जातीचं स्वरूप स्पष्ट केलेलं आहे. मग अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील किंवा जे अँटी कास्ट थिंकर्स आहेत त्या सगळ्यांचं जे कास्ट क्रिटिक आहे ते जात समाजाचं लक्षण आणि वैशिष्ट्य सांगणारी स्वरूप आहे त्यांच्या विचाराचं. तर हा मुद्दा आहे. त्याच्यामुळे भारतीय समाजामध्ये आपण म्हणाला तसं जातीची जनगणना खरं म्हणजे याला उशीर झाला असं आपल्याला म्हणता येईल. कारण पहिली जातगणना, जातनिहाय जातगणना ही 1931मध्ये झाली होती, त्याच्यानंतर 41मध्ये झाली होती आणि 61मध्येही शेड्यूल कास्टची झाली होती, पण बाकीची झाली नव्हती असे म्हणतात. त्याच्यामुळे भारतीय समाजामध्ये जातीचं अस्तित्व हे राजकारणात चालतं, परंतु जात वास्तव आणि तिचं अस्तित्व हे गव्हर्नन्सच्या पार्टिसिपेशनमध्ये जर चालायचं असेल किंवा राज्याच्या जनकल्याणकारी योजनेचा समांतर वाटप करायचं असेल तर त्याच्यासाठी कुठेतरी जातीची जनगणना आणि आपल्याला लक्षात येईल की ज्या ज्या वेळेस समजा जाट आरक्षणाची मागणी असेल, मराठा आरक्षणाची मागणी असेल, कर्नाटकमध्ये लिंगायत आरक्षणाची मागणी असेल, या सगळ्या आरक्षणाच्या मागणीच्या पार्श्वभूमीवरती आपल्याकडे एम्पेरिकल डाटा नाही असं ज्या त्या राज्यानं म्हटलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आत्ताची जी OBC जातगणना आहे ही एकूण जनकल्याणकारी योजनेचं पुनर्वाटप आणि गव्हर्नन्समध्ये पार्टिसिपेशन, इक्वल पार्टिसिपेशन या दोन पार्श्वभूमीवरती महत्त्वाची आहे.
जात आली की राजकारण येतं. जातीने अनेक नेते दिले, OBCचे नेते झाले, खास करून मंडल आयोगानंतर देशाचं परिचित्र बदललं. जेव्हा मंडल आयोग येत होता तेव्हाच कमंडलची लढाई होती, हिंदुत्व आणि मंडल आयोग असं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये लालू प्रसाद यादव, मुलायम सिंग, तिकडं कर्नाटकमध्ये देखील आपल्याला नेते लिंगायत समाजाचे नेते उभे राहिले, महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ मुंडेसारखे OBCचे नेते उभे राहिले, छगन भुजबळ उभे राहिले.
ज्या पद्धतीने मंडल आयोगाचा परिणाम झाला त्याच पद्धतीने या jatnihayjangananचा परिणाम होईल का?
निश्चितपणे. त्याचं कारण असं आहे की आत्ता आपण जी उदाहरणं दिलेली आहेत, सबंध देशामध्ये मंडल आयोगाच्या पूर्वी आपण ज्याचा उल्लेख केला, बहुजन समाज पक्षाच्या एका पक्षाची एक घोषणा होती की जिसकी जितनी भागीदारी, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आणि हे जे स्लोगन आहे हे स्लोगन मंडल आयोगाच्या पार्श्वभूमीवरती आलेलं स्लोगन होतं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 1990च्या अगोदरच्या भारतामध्ये राजकारणामध्ये जी तुम्हाला लोकं दिसतील ती सगळे उच्च जातीय दिसायचे. म्हणजे त्यावेळेस तर काँग्रेस राजकारण जे आहे तर तुम्ही अगदी मिनिस्ट्रीज जर बघितल्या किंवा हे जर बघितलं तर तुम्हाला सगळे दिल्लीमध्ये वेगवेगळ्या विभागामधले मंत्री हे उच्च जातीय असायचे. पार्लमेंटमध्ये त्यांची संख्या मोठी होती, प्रशासनामध्ये तर होतीच होती. परंतु 1900 म्हणजे मंडल आयोगानंतर राजकारणामधला जो सहभाग आहे तो एकूण मध्यम जातीचा किंवा बहुजन जातीचा वाढलेला आहे आणि एका अर्थानं ते संतुलन व्हायला सुरुवात झाली होती. त्यामुळे आपण आता ज्या नेत्यांचा उल्लेख केला आणि एका अर्थानं सबंध देशामध्ये देश आंतरबाह्य बदलाच्या प्रक्रियेतून जातोय की काय असं मंडल आयोगानंतर वाटायला लागलं. कारण रिजनल पार्टीज आल्या, रिजनल पार्टीजनं ओबीसीचं राजकारण उभा केलं, ओबीसीचं राजकारण उभा करून ओबीसीच्या म्हणण्याची मुद्दे ही राजकारणाची मुद्दे बनली. त्यामुळे एका अर्थानं ओबीसीचं राजकारण हे पोस्ट मंडल आयोगात आलं आणि त्याच्यातून एका अर्थानं राजकीय प्रतिनिधित्व मिळालं. परंतु आता देश अशा पार्श्वभूमीवर उभा आहे, अशा परिस्थितीमध्ये उभा आहे ज्यावेळेस एका अर्थानं आता आपण शेड्यूल कास्टमध्ये बघाल किंवा ओबीसीमध्ये बघाल तर एका अर्थानं राज्याच्या रिसोर्सेसची रिडिस्ट्रीब्युशन करण्याची मागणी विदिन ग्रुप येते आहे. म्हणजे शेड्यूल कास्टमधून जर आता तेलंगणाचं आपण बघाल शेड्यूल कास्टचं क्लासिफिकेशन तर ते प्रेफरेशनल रिझर्वेशन देऊन एका अर्थानं राज्याच्या रिसोर्सेसची पुनर्वाटप करण्याची प्रक्रिया ते सुरू करतायत. तसंच ओबीसीमध्ये बऱ्याचदा म्हणजे ओबीसी हा समाज ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॅटेगरी म्हणून जरी होमोजिनियस असला तरी सोशली कल्चरली होमोजिनियस नाही आहे, त्याच्यात हेट्रोजिनिटी आहे. आणि मला स्वतःला असं वाटतं की जेव्हा केव्हा हे रिझर्वेशन पुढे येईल त्यावेळेस एका अर्थानं सर्व जातसमूहामध्ये राज्याच्या कल्याणकारी योजनेची पुनर्वाटप होईल. त्याचबरोबर सर्व जातसमूहाचं एका अर्थानं गव्हर्नन्समधलं पार्टिसिपेशन जे आहे, राजकीय प्रतिनिधित्वाबरोबरच प्रशासन किंवा गव्हर्नन्समधलं जे पार्टिसिपेशन किंवा प्रतिनिधित्व आहे ते वाढेल आणि एका अर्थानं देशामध्ये संसाधनाच्या पुनर्वाटपाचं जे संतुलन आहे ते करण्याची एक नवीन मेकॅनिझम पुढे येईल. त्याच्यामुळे एक गोष्ट खरी आहे की या रिझर्वेशनमुळे आणि खरं म्हणजे आत्ता वेगवेगळ्या पार्टी त्याच्याबद्दल बोलतायत की राजकीय म्हणजे हे रिझर्वेशन, OBCची जनगणना किंवा आत्ता एकूण रिझर्वेशनच्या चर्चा ज्या पद्धतीने पुढे चाललेल्या आहेत, त्यावेळेस एकूण सरकारी नोकऱ्या किती राहिलेल्या आहेत हा मुद्दा आहे. म्हणजे आपण जर बघाल तर खूप मोठ्या प्रमाणात प्रायव्हेटायझेशन आहे. सगळ्या सरकारी एका अर्थानं PUCचं आता प्रायव्हेटायझेशन सुरू झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात FDs येत आहेत आणि ह्या सगळ्या प्रायव्हेटायझेशनमध्ये तिथं तर रिझर्वेशन नाही. एक दुसरं, आत्ता ज्या नोकऱ्या वर्ग 3 आणि 4च्या आहेत ह्या सगळ्या कॉन्ट्रॅक्च्युअल जॉब्स आहेत. म्हणजे ड्रायव्हर असेल तर तो 3 वर्षाच्या भरतीवरती होतो आणि ह्या सगळ्या 3 आणि 4 वर्गातल्या नोकऱ्या ह्या कॉन्ट्रॅक्च्युअल होतात, तिथं रिझर्वेशन येत नाही. त्यामुळे देशात रिझर्वेशनच्या पुनर्वाटपाची प्रक्रिया करण्यास उशीर झाला आणि अशा वेळेस आपल्याला जर हे एम्पॅरिकल असेल तर कदाचित खाजगीकरण जे होतं आहे त्या खाजगीकरणामध्ये आरक्षणाचा मुद्दा पुढे आला तर किमान हे स्टॅटिस्टिक्स हे एम्पॅरिकल असेल जे त्या मुद्द्याला पुढे घेऊन जाऊ शकेल.
एक मुद्दा हा आहे, म्हणजे SC STचं आरक्षण आहे, स्वातंत्र्यापासून आपल्याला ते देण्यात आलं, फार शाहू महाराजांनी दिलं होतं, पण त्याचे परिणाम जितक्या लवकर OBCचे दिसले मंडल आयोगानंतर त्या पद्धतीची SC STमध्ये पाहायला मिळाले नाही. आता आपण जर आता नवीन गोष्ट पाहिली तर देशाला दुसरे दलित सरन्यायाधीश मिळतात एवढ्या वर्षानंतर. OBCची संख्या तर बोटावर मोजणे इतकीच आहे. तर हे जे काही घडतं तर हे जेव्हा फक्त रिप्रेझेंटेशन आणि डिसिजन मेकिंग याच्यामध्ये फरक पाहायला मिळतो.
खरं आहे, म्हणजे आपण फार उत्तम उदाहरण दिलं की SC STचं आरक्षण जरी असलं तरी OBC आणि SC STमध्ये माझ्या मते फरक असा आहे की म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अनिलेशन ऑफ कास्टमध्ये ते लिहिलेलं आहे, टच कास्ट अनटच कास्ट. तर OBC ज्या आहेत त्या तशा टच म्हणजे स्पर्श केला जाणाऱ्या अस्पृश्य जाती नव्हत्या. अस्पृश्य जाती ज्या आहेत त्या शेड्यूल कास्ट असतील किंवा ST हे एका अर्थानं आयसोलेशनमध्ये राहणाऱ्या समुदाय आहे. तर या अनटचेबल ज्या कास्ट आहेत तर तुम्हाला आजही एका अर्थानं आणि बऱ्याच स्टडीजही झालेल्या आहेत त्याच्या एका अर्थानं ही अस्पृश्यता तुम्हाला कुठेतरी कंटिन्यू झाली दिसेल. म्हणजे मी 4-2 वेळेस ऐकलंय की जर एखाद्या शेड्यूल कास्टच्या माणसानं किंवा दलित माणसानं दूध डेअरी टाकली तर त्याच्या दूध डेअरीवरनं दूध घेतल्या जात नाही आणि हा फॅक्ट आहे. किंवा जर त्यांनी एखादा व्यवसाय सुरू केला आणि जर तिथे चॉईस असेल तर एखादा ढाबा टाकला किंवा हॉटेल टाकलं तर लोक त्यांच्या ढाब्या किंवा हॉटेलवरती जाणं पसंत करत नाहीत. तर OBCच्या बाबतीत ही जी अनटचेबिलिटी जी आहे ती होत नाही. त्यामुळे एक आहे की रिझर्वेशन जरी असलं तरी सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवरचं बहिष्कृत जगणं जे आहे ते SC ST मध्ये आपल्याला दिसेल. जे OBCमध्ये मागास घटक आहे परंतु अस्पृश्यता नसल्यामुळे त्यांचा गावगाड्यामध्ये आणि बलुत्यामध्ये.
एका अर्थानं सहभाग राहिलेला आहे. उत्पादनशील म्हणजे प्रोडक्टिव्ह कास्ट आहेत या, सर्व्हिस कास्ट नाही आहेत. आणि आर्टिजियन किंवा ॲग्रेरियन कास्ट जे आहेत तर यांचा गावातला जो व्यवहार आहे तो गावातला व्यवहार एका अर्थानं बंधुभावाचा आहे. तर मुद्दा असा आहे की सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवरती फरक आहे या दोन जातीमध्ये. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आपण म्हणाला तसं की ज्या लिबरल डेमोक्रॅटिक इन्स्टिट्यूशन आहेत, उदाहरणार्थ युनिव्हर्सिटीज असतील किंवा सिव्हिल सर्व्हिसेसच्या नोकऱ्या असतील, तर ओबीसीचं रिझर्वेशन आल्यानंतरच त्या आपल्याला आत्ता कुठेतरी ओबीसी दिसत आहेत, त्यापूर्वी दिसत नव्हते. त्याच्यामुळे त्यांचंही एक्सक्लुजन होतंच, परंतु सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवरचं एक्सक्लुजन आणि सरकारी नोकऱ्या आणि एकूण राज्याच्या कल्याणकारी योजनेमधला त्यांचा सहभाग याच्यात मात्र ते ॲबसेंट होते, कारण त्या प्रक्रिया नव्हत्या. आत्ता मंडलनंतर त्या प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की आत्ता ओबीसीचा जसा मागच्या 30-40 वर्षातला सहभाग दिसतोय, या स्टॅटिस्टिक्समुळे, या डेटामुळे कदाचित आणखी ॲक्युरसी येईल आणि पॉलिसी, प्रोग्राम, गव्हर्नन्स याच्यामध्ये इफिशियन्सी येण्यासाठी याची मदत होईल.
आता हा निर्णय जे असतात ते राजकीय असतात, राजकीय धोरणांसाठी घेतला जातात. मात्र जेव्हा हा डाटा येईल त्यानंतर 50%ची कॅप तर आहेच, पण गव्हर्नमेंटमधलं प्रशासनामध्ये ओबीसींचा टक्का वाढू शकतो किंवा इतर ज्या जातींचा म्हणजे सवर्णांचाही वाढू शकतो, कारण त्याचे रिप्रेझेंटेशन आपल्याला पाहायला मिळेल, त्यांचं अगोदर आहेच. पण डिसिजन मेकिंगचा काय, म्हणजे लाडली बहीण योजना येते महाराष्ट्रामध्ये, महिला मोठ्या प्रमाणात मतदान करतात, मात्र सरकारमध्ये पाहायला गेलं तर डिसिजन मेकिंग किंवा कॅबिनेटमध्ये बोटावर मोजण्या इतक्या म्हणजे एकाकी महिला पाहायला मिळतात. म्हणजे रिप्रेझेंटेशन दिसतं पण डिसिजन मेकिंगमध्ये नाही. तर ह्याच्यामध्ये काही बदल होतील का?
हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे आपण म्हणाला तसं. म्हणजे आता दोन उदाहरणं घेऊ आपण, महिला आणि SC STचं उदाहरण घेऊ. समजा आता महाराष्ट्रात SC STच्या साधारणतः 27 विधानसभा आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व आहे. पण हे सगळं प्रतिनिधित्व अशा पद्धतीचं आहे जे एकूण बहुसंख्याकाच्या मताची काळजी करतं, ना की ते ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात त्यांची काळजी करतं. त्याच्यामुळे ही जी राजकीय डिपेंडन्सी जी आहे ती राजकीय डिपेंडन्सी असल्यामुळे ही माणसं ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात, उदाहरणार्थ SC ST, अशा लोकांच्या प्रश्नाची ती सोडवणूक करण्याच्या ऐवजी ते त्या मतदारसंघामधला बहुसंख्य समाज काय विचार करतो याचा त्यांना विचार करावा लागतो. एक दुसरा आपण महिलेच्या बाबतीतला मुद्दा, आता आपण पंचायत राजमध्ये महिलांचं बघितलं तर आपण सगळीकडे जर बघाल तर लक्षात येईल की जिल्हा परिषद, पंचायत, ग्रामपंचायतमध्ये महिला भगिनींना फक्त उदाहरणार्थ झेंडा वंदनासाठी किंवा त्यांचा जो प्रशासनातला दैनंदिन सहभाग आहे किंवा राजकारणातला जो दैनंदिन सहभाग आहे तो एका अर्थानं पुरुषसत्ताक व्यवस्थेनं तसा बाहेरच ठेवलेला आहे. परंतु योजना आहे, रिझर्वेशन आहे, त्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे म्हणून करिता तर बदल होतोय ही गोष्ट खरी आहे, परंतु समाजमन बदलत नाही, बदललेलं नाही ही गोष्ट तेवढीच खरं आहे. तीच गोष्ट आपल्याला ओबीसीच्या बाबतीतही बघता येईल. आता महाराष्ट्रात जर आपण जे 200 80च्या पेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघ आहेत किंवा लोकसभा मतदारसंघ जर बघितलं 40-45 पेक्षा, तर एखादा ओबीसी जर उभा राहिला लोकसभेला किंवा विधानसभेला, तर उदाहरणार्थ म्हणजे जातीच्या तपशिलातच बोलायचं झालं तर महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख ओबीसी जाती आहेत त्याच्यात माळी आहेत, धनगर आहेत, वंजारा आहेत, तेली आहेत, मोठ्या जाती ज्या आहेत, कुणबी आहेत, तर या जातीचा माणूस जर लोकसभेला किंवा विधानसभेला उभा राहिला तर त्याला त्या मतदारसंघातली बहुसंख्य असणारी मंडळी मतं टाकतात का? तर टाकताना दिसत नाहीत. त्याचं कारण असं आहे की हा माणूस जो आहे, हा माणूस जरी ओबीसी म्हणून उभा राहिला तरी त्यांची राजकीय डिपेंडन्सी ही मेजॉरिटीच्या मतावरती असते. त्याच्यामुळे राजकीय इंडिपेंडंट असण्यासाठी समाजामध्ये एक मूलभूत बदल होणं आवश्यक आहे आणि हा बदल जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत या ज्या काही योजना किंवा रिझर्वेशन किंवा सरकार राज्य जे करू इच्छितं ते पूर्ण होताना दिसत नाही आपल्याला, असं कुठेतरी म्हणता येईल.
मुद्दा हा आहे की आता फक्त हिस्सेदारी भागीदारीपर्यंत नाही तर खाजगीकरणापर्यंत. एक तर इकडच्या नोकऱ्या जशा कमी झालेल्या आहेत सरकारी, त्याचा विचार करता आता सरकारी देखील आरक्षणाबरोबरच खाजगी आरक्षणाची मागणी केली जाते. देशामध्ये अशा आरक्षण दिलं जाऊ शकतं का आणि जगात काय परिस्थिती आहे? जगातही अशा पद्धतीने रिप्रेझेंटेशन किंवा आरक्षण दिलंय का?
नाही, खरं म्हणजे आता दोन गोष्टी आहेत जगामध्ये. आता आपण म्हणाला तसं अमेरिकेमध्ये एक डायव्हर्सिटी नावाची गोष्ट आहे. तर ज्या काही योजना आहेत तिथे पर्सन ऑफ कलर असं म्हणतात कृष्णवर्णीय लोकांना, तर त्यांना एका अर्थानं डायव्हर्सिटीमध्ये इन्क्लुजन केलं जातं. तिकडे अमेरिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला कृष्णवर्णीय मंडळी ही एका अर्थानं एन्स्लेव्ड होती किंवा गुलाम होती पारंपरिक व्यवस्थेमध्ये. तर आता खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे व्यावसायिकांचा एक स्तर उभा राहिलेला आहे. कारण अमेरिकेमध्ये एक मार्केट डायव्हर्सिटी नावाची योजना आहे आणि त्या मार्केट डायव्हर्सिटी नावाच्या योजनेमध्ये कृष्णवर्णीय लोकांकडनं उदाहरणार्थ 4% समजा एखादा माणूस जर रबर बनवत असेल तर इंडस्ट्रीनं 4% त्यांच्याकडनं घेणं आवश्यक आहे आणि अशी ती एक योजना आहे. तर तिथे बदल झाल्याचा दिसतो. आता भारतामध्येही आपण जर बघाल तर आपल्याकडे स्पेशल कंपोनंट प्लॅन नावाची एक स्कीम आहे आणि त्याचा कायदासुद्धा आहे. पण SC ST साठी असणारे जे पैसे आहेत, तुम्ही मागचं जर 10 वर्षाचं बजेट बघितलं तर पैसे तर खर्च करतच नाहीत, पण दिलेले पैसे डायव्हर्ट करतात. आणि हे जे डायव्हर्जन आहे, हे डायव्हर्जन त्या समुदायाच्या उत्थानासाठी विशेष योजना ज्या केलेल्या असतात, उदाहरणार्थ स्पेशल कंपोनंट प्लॅन बंद, तर ते डायव्हर्जन करून त्यांचे ते पैसे पळवले जातात. त्याच्यामुळे प्रायव्हेट सेक्टर तर जाऊच द्या, पण सरकारी सेक्टरसुद्धा SC ST OBC किंवा मागास समुदायाच्या उत्थानासाठी काय करते आणि किती ऑनेस्टली करते हे जर बघितलं तर त्याची आपल्याला मर्यादा दिसेल एक. आणि दुसरं, आत्ता जर आपण एकूण प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपण म्हणाला तसं म्हणजे आता साधी गोष्ट आहे, समजा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त स्पेशल इकॉनॉमिक झोन आहेत आत्ता, मला वाटतं वेस्ट बेंगॉल नंतर सगळ्यात जास्त महाराष्ट्रात आहेत, 150पेक्षा महाराष्ट्रात स्पेशल इकॉनॉमिक झोन आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांना सबसिडीज दिल्या जातात, सुविधा दिल्या जातात. आणि हे कोण करतंय? राज्य करतंय. म्हणजे यांनी राज्यांच्या सगळ्या सोया सुविधा घ्यायच्या आणि जी त्या नोकऱ्या देताना किंवा त्यांच्या एकूण रिक्रुटमेंट पॉलिसीज असतील किंवा तिथे कुठेच डायव्हर्सिटी नाही, तिथे तुम्हाला कुठेच SC ST OBC दिसणार नाही. आणि त्याच्यामुळे तुम्हाला एक लक्षात येईल की बऱ्याचदा ते स्टॅटिस्टिक्स काढतात, जसं सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सेक्रेटरीच्या पोझिशनला SC SC OBC असे एक दोन दिसतात, तसंच तुम्हाला कंपनीचे CEO किंवा कंपनीजमध्ये काम करणारी माणसं जी आहेत ती तुम्हाला एका म्हणजे तुम्ही आता इन्फोसिस बघा किती तिथं SC ST आहेत, सत्यम बघा किती SC ST आहेत, TCS बघा किती SC ST आहेत. आणि हे तर मेजर इंडस्ट्री आहेत ज्या परदेशात जॉब प्रोव्हाइड करतात आणि काही लाख कुटुंब हे तिथे आता स्थायिक झालेले आहेत या संस्थेच्या किंवा या कंपनीच्या नोकऱ्यामधनं. तर तिथे तुम्हाला SC ST एखाद दोन दिसेल. त्याच्यामुळे आत्ता प्रायव्हेटायझेशन खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. प्रायव्हेटायझेशन पुरस्कृत एका अर्थानं राज्यच त्याला म्हणजे मला हे सांगायचं की 10-15 वर्षापूर्वी FDI 49%च्या पुढे गेली तर भारताच्या राजकारणामध्ये चर्चा होत होती, परंतु आता FDI 80%पेक्षा जास्त आहे असं म्हणत असताना मुख्यमंत्री किंवा त्या विभागाच्या मंत्र्यांना काही वाटत नाही, म्हणजे त्याची चिकित्सा सुद्धा होत नाही. म्हणजे देशामध्ये खाजगीकरण खूप मोठ्या प्रमाणात झपाट्यानं सुरू आहे आणि भारतासारख्या प्रचंड आर्थिक सामाजिक विषमता असणाऱ्या देशामध्ये जर खाजगीकरण आलं तर त्या खाजगीकरणामध्ये जर तुम्हाला स्पेशल प्रोटेक्शन्स नसेल, तुम्हाला SC ST OBCमध्ये जसं इकडं सरकारी नोकऱ्यामध्ये संरक्षण आहे तसं जर तिकडं नसेल तर पुन्हा हा समाज उघड्यावर पडलेला आहे. आणि आपण आत्ता अशा परिस्थितीमध्ये आहोत जिथे सरकारी नोकऱ्या संपलेल्या आहेत, जिथे सरकार सेवा देण्यात आत्ता नाही, म्हणजे बसेसचं प्रायव्हेटायझेशन होतं आहे, सरकार आता सेवा देऊ इच्छित नाही, महसूल रेव्हेन्यूचं प्रायव्हेटायझेशन होताना दिसेल, होतंय, झालेलं आहे, किंवा तर अशा वेळेस सरकार सर्व्हिसमधनं पूर्ण बाहेर गेलेलं आहे, प्रायव्हेट ॲक्टर आलेला आहे. आणि प्रायव्हेट ॲक्टर आला असताना जर तिथं रिझर्वेशन नसेल किंवा या ऐतिहासिकदृष्ट्या बहिष्कृत समाजाचं प्रतिनिधित्व नसेल तर या समाजाला नवीन काळामध्ये पुन्हा सामाजिक न्यायाच्या लढाईसाठी जर उभा राहायचं असेल तर कदाचित हे स्टॅटिस्टिक्स किंवा आत्ता हे जे काही एम्पेरिकल पुढे येणार आहे हे कदाचित आज तर फायद्याचं आहेच, पण भविष्यातही होणार आहे.
एक मुद्दा शेवटचा घेतो. तेलंगणामध्ये जे उपवर्गीकरण करण्यात आलेलं आहे त्याला कसं बघता तुम्ही? कारण आता समजा महाराष्ट्रामध्ये धनगर कास्ट, त्याच्यामध्ये हटकर आणि खोटेकर आहे. हटकर समाज हा मेंढ्या पाळतो, खोटेकर समाज त्याच्यापेक्षा जरासा प्रगत आहे, तर त्यांना खोटेकरांना जास्त याचा फायदा होतो. किंवा SC ST मध्ये आदिवासीमध्ये काही जाती उपजाती आहे, त्याच्यामध्ये ठराविक जातीचे आडनावाचे लोकच आपल्याला नेते म्हणून पाहायला मिळतात.
जसं विदर्भामधून पाहायला मिळतात. इतर जाती, इतर आडनाव आपल्याला समोर कधीच पाहायला मिळत नाही. तर त्या जातींना पुढे येण्यासाठी काही उपवर्गीकरण करणं गरजेचं आहे का? जसं तेलंगणामध्ये सांगितलं जातंय ते काय आहे?
खरं म्हणजे आपण म्हणाला तसं सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि त्याच्यानंतर तेलंगणानं तर हा कायदाच केला आहे. सबंध देशामध्ये हे तुम्हाला जाणवेल की शेड्यूल कास्टमध्ये असेल, शेड्यूल ट्राईबमध्ये असेल किंवा OBCमध्ये असेल तर विशिष्ट जातीला आरक्षणाचा फायदा झालेला आहे आणि विशिष्ट जातीच आरक्षण, शिक्षण किंवा राज्याच्या कल्याणकारी योजनेचा फायदा घेऊन विकसित झालेले आहेत. हे वास्तव आहे, सत्य आहे. आणि हे झालंय कारण त्या जातीचा कदाचित संघर्ष असेल, त्या जाती सामाजिक, शैक्षणिक, समाज विचाराच्या दृष्टीने पुढारलेले असतील म्हणून त्यांना फायदा झाला आहे, तरी चांगली गोष्ट आहे. परंतु इतर जाती त्या प्रवर्गातल्या जर पुढे जायच्या असतील किंवा इतर जातींनाही जर स्टेटच्या रिसोर्सेसचा, वेलफेअर बेनिफिटचा फायदा होणार असेल किंवा गव्हर्नन्समध्ये पार्टिसिपेशन व्हायचं असेल तर इक्विटेबल जस्टिससाठी प्रेफरन्शनल रिझर्वेशनची आवश्यकता आहे. आणि हे जे काही शेड्यूल कास्टमधलं सब क्लासिफिकेशन आलेलं आहे किंवा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, तर मला स्वतःला असं वाटतं की या जात समूहामधली जी अंतर्गत विषमता आहे ती अंतर्गत विषमता ही काही पारंपरिक अंतर्गत विषमता नाही, ती स्टेटच्या रिसोर्सेसनं निर्माण झालेली अंतर्गत विषमता आहे. आणि ही जर जायची असेल तर एका अर्थानं रिसोर्सेसच्या रिडिस्ट्रीब्युशनसाठीची ही प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे एका अर्थानं समता आणण्यासाठी किंवा सोशल जस्टिस ची लढाई प्रक्रिया पुढे घेऊन जाण्यासाठीची प्रक्रिया म्हणून आपण बघितलं पाहिजे, जे बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले व सर्व समाज विचार मांडणाऱ्या मंडळींना अपेक्षित होतं.
शेवटचा प्रश्न, खरं तर असं म्हणतात की भले मतदान लोक करत असतील, सरकार उद्योगपती चालवतात. आता उद्योगपत्यांच्या याच्यामध्ये पुन्हा एकदा जर हस्तक्षेप करायचा म्हटला तर ही लढाई किंवा हा संघर्ष किंवा हे शक्य आहे का?
नाही, खरं आहे. आता खरं म्हणजे बघा तुम्ही, म्हणजे मुद्दा असा व्यापक आहे. मुद्दा असा आहे की ज्या देशामध्ये 40% लोक, JNUचे एक प्रोफेसर आहेत त्यांचं ते स्टॅटिस्टिक्स आहे, ज्या देशामध्ये 40% लोक हे फक्त $1 पेक्षा कमी कमवतात, म्हणजे 80,000 रुपयापेक्षा त्यांचं 80 रुपयापेक्षा कमी दरडोई उत्पन्न आहे, म्हणजे वर्षाला ते 10,000 रुपयापेक्षा कमी महिन्याला 10,000 रुपयापेक्षा कमी कमवतात. म्हणजे त्या देशामध्ये 40% म्हणजे एक कोट म्हणजे 1.40 बिलियन देशामध्ये जर 40% लोक हे महिन्याला 10,000पेक्षा कमी त्यांची रोजंदारी असेल तर किती मोठी डिस्पॅरिटी आहे. आणि अशा वेळेस त्या ऑक्सफॉर्मचा एक मोठा स्टॅटिस्टिक्स आहे की देशामधली मेजर रिसोर्सेस, वेल्थ ही 5% का 3% लोकांच्या हातात आहे. आणि अशा वेळेस या देशामध्ये जर सगळ्या यंत्रणा आहेत, प्रोव्हिजन्स आहेत, वेलफेअर बेनिफिटसाठीच्या प्रोसिजर आहेत, परंतु एका अर्थानं आपण आता जे म्हणालात तसं ज्याच्याकडे सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा आहे ही माणसं राजकारणात रोल प्ले करतात. आणि भारतासारख्या वैविध्यपूर्ण देशामध्ये हे ज्या त्या जातीचं रिप्रेझेंटेशन न येता, जात समूहाचं किंवा समाजाचं रिप्रेझेंटेशन न येता ते जर भांडवलदाराच्या मताचं येणार असेल तर हा देश कुठे चालला हे आपल्याला गांभीर्यानं बघावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतं की ही फार घातक गोष्ट आहे भारतीय लोकशाहीसाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं चालणारा हा देश आहे आणि देशामध्ये फार उत्तम एका अर्थानं ह्या सगळ्या प्रक्रिया उभ्या राहत आहेत. परंतु आपण म्हणाला तसं निवडणुकीच्या प्रक्रिया असतील किंवा नॉर्मेटिव्ह डेमोक्रेसी जर यायची असेल तर ही विषमता दूर होणं आवश्यक आहे. आणि ही विषमता दूर होत असताना हे जे काही सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा असणारे मोजके जे लोक आहेत, ज्याला कास्ट ऑलिगार्की असं म्हणता येईल आपल्याला, हे सगळं सत्तेत राजकारण जर कंट्रोल करणार असतील तर देशासाठी ते फार हिताचं नाही.
शेवटचा प्रश्न, देश कॅपिटलिझमकडे झुकतोय असं सुरू असताना, चर्चा सुरू असताना jatnihayjangananचा निर्णय येतो, पुन्हा एकदा समाजवादाकडे जातोय असं वाटतं?
नाही, ही गोष्ट खरी आहे की बघा आता असं आहे की समाजवाद आलाच कुठून? समाजवाद आला हा लँडलॉर्डिझम आणि भांडवलदारी आणि कास्ट फ्युडलिझमच्या रिस्पॉन्समधून. हां, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आले जातीच्या क्रिटिकमधनं, समाजवाद किंवा कम्युनिझम आला लँडलॉर्डिझम असेल, कास्ट फ्युडलिझम असेल, स्टेट ऑपरेशन असेल, त्याच्यातून आला. तर जर ही विषमता वाढेल तर या विषमतेला उत्तर देणारा जो काही विचार असेल तर तो कोणता असेल हे आत्ता आपल्याला जे अवेलेबल विचार आहेत ते तर दिसत आहेतच. कदाचित हे सर्व विचार एकत्र येऊन पुढे येतील. आंबेडकरी विचार येईल, डावे येतील, समाजवादी येतील, महिला येतील, कष्टकरी येतील आणि यांचा एक विचार म्हणून कदाचित एक स्वतंत्र राजकारण उभा राहील. आणि आत्ताचं राजकारण जर त्यांचं नसेल, जर ते सध्या राजकारणामध्ये बहिष्कृत असतील तर ही सगळी मंडळी परिघाबाहेरची, ही सगळी मंडळी एकत्र येऊन कदाचित आत्ता जे मेनस्ट्रीम राजकारण आहे ज्याच्यात ते एक्सक्लुडेड आहेत तर त्याच्यासाठी ते प्रयत्न करतील त्याला रिस्पॉन्ड करायला.
मी तर खरं तर शेवटचा प्रश्न होता, पण चर्चा वाढते. 2029ला महिला आरक्षण, त्यानंतर जर आपण पाहिलं तर हे नव्याने झालं ओबीसी जनगणना होणार, त्यानंतर बदललेले आपले पूर्ण लोकसभा मतदारसंघाची झालेली पुनर्रचना, त्यामध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरतील? कारण भारताचं राजकारण आंतरबाह्य बदलेल असं वाटतं का?
नाही, निश्चितपणे आपल्या लक्षात येईल. म्हणजे 2014 नंतरचा, म्हणजे एकूण मागच्या 10-20 वर्षातलं जर भारत बघितला तर 10-15 वर्षापूर्वी जे कायदे आले होते, उदाहरणार्थ काय राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट आला किंवा राईट टू एज्युकेशन आलं किंवा राईट टू वर्क किंवा फूड असा नावाचा ते एम नरेगा महाराष्ट्रात EGS होती त्यावेळेस, तर असे ते कायदे आलेले आहेत. पण मागच्या 10 एक वर्षामध्ये, 10-15 वर्षामध्ये असं म्हणूया आपण, म्हणजे एकूण खरं म्हणजे 1991 नंतरच देश बदलायला सुरुवात झालेली आहे. देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खाजगीकरण आलं, देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणातल्या सरकारी संस्थेचा जो रोल होता तो कमी झालेला आहे. आत्ता देश खऱ्या अर्थानं बदलतोय. म्हणजे अगदी आपण महाराष्ट्रात, ग्रामीण महाराष्ट्रात जर गेलात तर जिल्हा परिषद स्कूलमध्ये कोणी जात नाही आता. जिल्हा परिषद स्कूलमध्ये म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलं जात नाहीत, शिक्षक भरती होत नाही, किंवा तिथे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे गमतीनं लोक सांगतात, जी 10-20 वर्षापूर्वी माणसं ढाबे चालवायची ती माणसं आता इंग्लिश स्कूल चालवतात आणि त्याच याच्यात, आणि हे वास्तव आहे. तर एका अर्थानं देशामध्ये म्हणजे हे तर स्कूल एक उदाहरण मी सांगितलं, पण ते आपल्याला नोकऱ्यात दिसेल. ते आपल्याला जर देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात FDI जर येणार असेल तर देश बदलतोय ही गोष्ट खरी आहे, पण देश कसा बदलतोय? तर देशामध्ये रोड होत आहेत, एअरपोर्ट होत आहेत खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे देश चकाचक होतोय एका अर्थानं. पण त्याच वेळेस जी बकाल माणसं आहेत, जी उद्ध्वस्त माणसं आहेत, जो उद्ध्वस्त समाज आहे, याच्यासाठी देश काय करतोय, राजकारण काय करतंय, समाज विचार काय करतो, हे जर बघितलं तर कदाचित हा जो काही विकास होतोय आणि जागतिकीकरणाच्या रेट्यानं सुरू झालेला हा जो विकास आहे, या विकासामध्ये जर ही बकाल माणसं उद्ध्वस्त होत असतील तर त्या लोकांची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि त्या लोकांची जबाबदारी जर हा विकास घेणार नसेल तर मग हा विकास कोणाचा आहे असा प्रश्न कदाचित लोक विचारतील.
धन्यवाद. देशाचा विकास होतोय आणि होणारा हा विकास सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जर आपण पाहिलं तर ते या विकासाला काय म्हणायचं, ज्यामध्ये सर्वसामान्य माणसांचा समावेश आपल्याला पाहायला मिळणार नाही. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती सरांशी आपली चांगली चर्चा झाली. अनेक मुद्दे यामधून आपल्याला समजले, ते म्हणजे की जगामध्ये जी परिस्थिती आहे, मुठभर लोकांच्या हातामध्ये सर्व संपत्ती जात असताना ज्या संपत्तीवर सर्वांचा समान अधिकार आहे, फक्त असं कायदा सांगतो, त्या कायद्याचं राज्य येण्यासाठी सामाजिक न्यायाची लढाई ही निश्चितपणे सातत्यानं होत राहील. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने हा निर्णय घेतला आहे, मात्र या निर्णयाचे परिणाम शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतील का, हा खरं तर संशोधनाचा विषय ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.